पोलीस भरती संदर्भात एक महत्त्वाची जी आर आलेला आहे, महत्त्वाची सूचना आलेल्या आहेत. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे शिपाई या पदासाठी. बघा मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. ठीक आहे, तुमचे वयोमर्यादा वाढ संदर्भात पण महत्त्वाचा निर्णय या जी आरमध्ये देण्यात आलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अनस्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे पोलीस भरतीला काय काय डॉक्युमेंट लागतात वगैरे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, इथं खुला प्रवर्ग अगोदरचं इथं बघू शकता तुम्ही. ठीक आहे, वयोमर्यादा संदर्भात कमाल किमाल इथं देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, शैक्षणिक अर्हता पण तुम्हाला माहितीच आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, आता नवीन शारीरिक चाचणी संदर्भात पण तुम्हाला माहिती आहे, आठशे मीटर, सोळाशे मीटर. ठीक आहे, तर मित्रांनो महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं ई डब्ल्यू एस वगैरे जे आहे ते खुला प्रवर्ग इथं बघू शकता एकोणावीस ते अठ्ठावीस वर्ष, आणि इथं मागास प्रवर्ग अजाती अजमाती वीज अमाती बज बजक इथं E W S S B C E W S इथं बघू शकता एकोणावीस ते तेहतीस वर्ष. मित्रांनो बघा, या जी आरमध्ये देण्यात आलेलं आहे एकोणावीस ते तेहतीस वर्ष आणि प्रकल्पग्रस्त बघा एकोणावीस ते पंचेचाळीस वर्ष इथं वयोमर्यादा वाढ देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे. ठीक आहे, तर खुला प्रवर्ग इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, महिला उमेदवार एकोणावीस अठ्ठावीस ते तेहतीस वर्ष कमाल वयोमर्यादा. मित्रांनो, हे जी वयोमर्यादा असणार आहे, ठीक आहे, तर ही वयोमर्यादा तुम्हाला मित्रांनो इथं त्यांनी माहिती पण दिलेली आहे की बघा कमाल किमाल आणि त्यांनी इथं तारीख पण देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ अनस्किप न करता पूर्ण बघा. तर मित्रांनो बघा, ही वयोमर्यादा कोणाला लागू असणार आहे ते पण माहिती बघून घ्या अगोदर. एकतीस तीन दोन हजार चोवीस, ठीक आहे, एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी किमान व कमाल वयोमर्यादा खालीलप्रमाणे इथं देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. ठीक आहे, आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. त्यामुळे बघा मित्रांनो, आता फॉर्म सुरू झालेले आहेत. फॉर्म तुम्ही व्यवस्थित हा जी आर व्यवस्थित वाचून घ्या शांततेत बसून आणि व्यवस्थित फॉर्म अप्लाय करा. मित्रांनो, तुम्हाला कोणत्या कोणत्या ठिकाणी फॉर्म अप्लाय करायचा आहे, काय आहे काय नाही. ठीक आहे, तर मित्रांनो मित्रांनो बघा, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. बघा, भरपूर विद्यार्थी विचारतायत की सर फॉर्म किती भरायचे, काय भरायचे. तर मित्रांनो बघा, तर त्यांनी दिलेले आहे, तुम्ही इन्स्ट्रक्शन मागच्या व्हिडिओ पण मध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला, शिपाई, चालक, बॅट्समन, लोहमार्ग असे वेगवेगळ्या पाच घटकात तुम्हाला ते अर्ज सादर करायचे आहे मित्रांनो. पाच घटकात तुम्हाला तिथं अर्ज सादर करावे लागणार आहेत. आणि भरपूर विद्यार्थी म्हणत आहे की आता आधार कार्ड नंबर घेतला तर तुम्ही नवीन ईमेल I D तयार करणार, अजून तुमचं तिथं जो मेन आधार कार्ड नंबर आहे तोच तुम्हाला तिथं दुसऱ्या पण ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड नंबर त्यांनी आवश्यक केला आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त आवेदन अर्ज करू नाही शकत. आता बघूया अजून काय माहिती येते काय नाही. जशी नवीन माहिती आणि नवीन अपडेट येत असते सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.